नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला नवीन काहीतरी शिकवणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी बऱ्याचशा वस्तू बनवल्या आहेत, जसं कमळ आसन, समई आसन वगैरे भरपूर बनवलं आहे, बॅकड्रॉप वगैरे. तर त्या व्हिडिओमध्ये ते माझ्या सगळ्या कस्टमर्सच्या ऑर्डर होत्या, त्या मी पूर्ण करून दिलेल्या आहेत. तर आता पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समई आसन शिकवणार आहे. तर आपल्या रोजच्या उपयोगात येणारी जी वस्तू आहे, जसं समई, कसं होतं ना, आपल्या घरी कुठलीही पूजा असू देत, आपण ती समई आपण देवाजवळ ठेवतो, पण त्या समईला आणखी सुंदर लुक कसा यावा यासाठी म्हणून मी समईला एक आसन हे म्हणून एक नवीन तुमच्यासमोर गोष्ट घेऊन येते आहे. तर मी त्याला समईला एक आसन असे खूप सुंदर असे बनवले आहेत. तर ते अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि तुम्ही पण त्याला अगदी इझिली बनवू शकता. आणि कापडाचे असल्यामुळं काय होतं ना, बऱ्याच वर्ष टिकतात आणि तुमचं वापरून झाल्यानंतर तुम्ही त्याला स्वच्छ धुवून कुठेही इझिली त्याला ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी अगदी सोप्या पद्धतीने आणि बऱ्याच वर्ष टिकणारे आणि पर्यावरणपूरक समई आसन तुम्हाला आजच्या या व्हिडिओतनं मी दाखवणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या रिलेटिव्सला, फ्रेंड्सला, सगळ्यांना हा माझा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून माझे आर्ट्स कोणाला शिकायचे असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांनाही माझे आर्ट्स शिकता येतील. आणि तुम्ही माझे बाकीचे जे काही व्हिडिओ मी आतापर्यंत अपलोड केले आहेत ते सगळे बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी काय शिकवते आणि माझी शिकवण्याची पद्धत किती सोपी आहे. आणि तुम्ही घरी बसून इझिली कटिंग, स्टिचिंग जी काय आहे या व्हिडिओतनं बघून तुम्ही इझिली ती वस्तू तुम्ही घरी बनवू शकता. आणि जर माझे प्रोडक्ट कोणाला विकतही पाहिजे असतील तर तेही मी विकत देते, बनवून देते, म्हणजे कस्टमाइज्ड ऑर्डर, जसं कस्टमरला जसं पाहिजे असेल तशा पद्धतीने आणि ज्या साईजचं पाहिजे असेल त्या साईजचं मी बनवून देते. सध्या आता माझं गणपतीपासनं जो सीझन चालू झाला आहे, तर गणपतीपासनं तर आता पुढच्या दिवाळीपर्यंत आणि नंतरही संक्रांत वगैरे असतात, तर माझ्या आता सध्या ज्या काही प्रोडक्ट आहेत माझे त्याच्या सगळ्यांच्या बुकिंग अगदीच फुल आहेत. पण तरीही त्यातनं जर कोणाला पाहिजे असेल तर मी त्यातनं माझा मधला थोडासा वेळ काढून पण मी त्यांना बनवून देते, म्हणजे कस्टमरला नाराज नाही करत सरळ शब्दात, की पाहिजे असेल तर मी एवढ्या दिवसात तुम्हाला बनवून देईल. आणि ज्यांनाही माझे हे प्रोडक्ट पाहिजे असेल त्यांनी जेव्हा पाहिजे त्याच्या 8 ते 10 दिवस आधी मला प्लीज बुकिंग द्यावी, जेणेकरून बनवायला तेवढा वेळ लागतो आणि तुमचे प्रोडक्ट तुम्हाला वेळेत भेटतील. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला समई आसन दाखवते. तर आपण पहिले त्याची स्टिचिंग बघूया, मग कटिंग आणि मग ते कसं बनलं हे मी तुम्हाला दाखवते. तर समई आसन बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागेल, तर कळी आपल्याला पहिले बनवायच्या आहेत. तर कळीसाठी आपण हा फॅब्रिक घेणार आहोत, म्हणजे सिल्कमध्ये हा कापड आहे आणि याच्या आपल्याला कळी कट करायच्या आहे आणि कळीच्या आतमध्ये आपण फोम टाकणार आहोत, कारण त्या कळ्या कशा छान अशा उभ्या राहायला हव्यात म्हणून आपण त्यामध्ये फोम वापरणार आहोत. हे झालं कळीसाठी. त्यानंतर सेम यामध्ये जे मधला जो सर्कल येणार आहे तो पण याच कलरचा आणि ह्याच फॅब्रिकचा येणार आहे. तर त्या सर्कलसाठी हा फॅब्रिक, त्याच्यामध्ये आपल्याला हा कॅनव्हास टाकायचा आहे आणि कॅनव्हास आणि त्याला अस्तर जोडायचं आहे, त्यामुळे हे अस्तर पण मी घेतलं आहे. आणि आता हा हिरवा कापड कशासाठी घेतला आहे, तर जेव्हा आपलं फूल तयार होते त्याच्या खाली एक पाटा म्हणून चौकोन आपण बनवणार आहोत, गेटअपसाठी छान दिसतो तो खाली असा. तर त्याच्यासाठी मी हा हिरवा खणाचा कापड घेणार आहे, त्याला मॅचिंग अस्तर आणि त्याच्यामध्ये मी मध्ये कॅनव्हास टाकणार आहे, त्यासाठी आपल्याला हे लागणार आहे. आणि जेव्हा हा पाटा आपला रेडी होईल तर त्याला मी ही लेस लावणार आहे. तर मी अशा प्रकारची लेस आणलेली आहे सुंदर मल्टी कलरची. आणि त्यानंतर जेव्हा आपलं पूर्ण फुल रेडी होईल तर जो मधला आपण गोल राऊंड घेतला आहे, कळ्या जोडल्यानंतर आपलं कसं सिलाई वगैरे जी दिसते ती दिसायला नको आणि त्याला छान गेटअप यावं त्याला, म्हणून मी ही लेस त्याला मध्यभागी लावणार आहे. तर मी ही लेस आणली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर आता आपण पहिले कळी कशी कट करायची हे बघूयात. तर आपल्याला आता कळी कट करायची आहे, म्हणजे तर आपण पहिले कागदावरच मेजरमेंट टाकूयात. तर 4 बाय 4 इंचाची मला कळी कट करायची आहे. तर हे बघा 4 बाय 4 इंचाची 4 आपण रुंदी घेतली, आता 4 उंची घेणार आहोत. हा 4 बाय 4चा चौकोन तयार झालेला आहे. आता याला कट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता याला फोल्ड करायचं आहे, या पेपरला असं फोल्ड करायचं आहे. आता ही जी आपली ओपन बाजू आहे यावरती आपल्याला इथे 1 इंच टाकायचं आहे. ठीक आहे, हे 1 इंच आपण केलाय, म्हणजे सेंटर काढला तरी चालेल कारण 4 इंचाचीच आहे. तर आपण हे अर्धा भाग म्हणजे 2 इंच येतोय ना, तर आपण सेंटर काढला तरी चालेल किंवा तुम्ही 1 इंच टाका सरळ सरळ. आता याला काय करायचं आहे, या कोपऱ्यापासून याला ना कळीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. आता याला आपण कट करून घेऊयात.
बघा आपली कळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे कळी तयार झालेली आहे. ठीक आहे, आता याच्यावरून आपण फॅब्रिक मधनं कळ्या कट करूया. तर अशा प्रकारे मी बघा हा कापड फोल्डवर ठेवला आहे. तर तुमच्या कळीचा जो आकार येईल त्या आकारानुसार आपल्याला हा कापड तेवढा फोल्ड घ्यायचा, जेणेकरून आपल्या ॲट ए टाइम 2 कळ्या निघतील यामधनं. आणि याला मी पिन लावून घेतले, कारण ना जर आपण थोडं पण ही कळी हलली ना तर ती कळी मग तिरपी येते. त्यामुळं याला एक तुम्ही पिन लावून घ्या जेव्हाही तुम्ही ही कळी कट करणार तेव्हा. हे बघा, ॲट ए टाईम अशा 2 कळ्या आपल्याला भेटतात जेव्हा आपण फोल्डवर टाकतो. तर अशा कळ्या म्हणजे आता ही एक कळी आणि आपण याच्यामध्ये जो फोम टाकणार आहोत तो आणि ही असं आता ही 2 मिळून आपल्याला एकच कळी रेडी होणार आहे. तर आपल्याला अशा आता मला समई आसन जे आहे ते मी 4 इंचाचं बनवणार आहे. तर 4 इंचासाठी मिनिमम आपल्याला 8 कळ्या तरी लागतील. तर 8 कळ्या म्हटल्यानंतर आता हे 2 पोर्शन म्हणजे एक कळी तयार होती आपली, बरोबर. तर आपल्याला 8 कळ्या म्हणजे अशा 16 पाकळ्या आपल्याला कट करायच्या आहेत. तर अशा पूर्ण आपल्याला 16 पाकळ्या कट करायच्या आहेत आणि 16 फोम याच आकाराचे ते पण कट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी कळ्या ह्यात बघा पूर्ण कळ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबत हे फोम्स पण तयार करून कट करून घेतलेले आहेत. तर आपण आता कळी जोडून घेऊया. तर कळी जोडताना मी काय केलं आहे, खाली सरळ फॅब्रिक ठेवलं आहे, त्यावरती उलटा फॅब्रिक ठेवला आहे आणि हा फोम ठेवला आहे. ठीक आहे, आणि याला पिन लावून घेतली आहे जेणेकरून हा हलायला नको म्हणून. तर आता आपण असा हा पूर्ण आकार स्टिच करून घेऊया. ठीक आहे, आता याला नॉच देऊन द्यायचे. हे नॉच कशासाठी, कारण हा व्यवस्थित पलटी होईल त्यासाठी आणि आकार पण त्याचा व्यवस्थित येईल. आता याला पलटी करून घेऊया. अशाच आपल्या बाकीच्या कळ्या पण आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे मी कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत पूर्ण. तर आपल्याला एवढ्या कळ्या लागणार आहेत, टोटल 8 कळ्या. तर मधला राऊंड मला 4 इंचाचा रेडी करायचा आहे, बरोबर. पण 4 इंच रेडी होण्यासाठी आपल्याला थोडं एक्स्ट्रा घ्यावं लागतं, कारण तो पलटी पण करावा लागतो आपल्याला कॅनव्हास टाकून. म्हणून मी आता ही 6 इंचाची प्लेट घेतली आहे, माझ्याकडं रेडी होती म्हणून मी ही घेतली. तुमच्याकडं असेल तशी तुम्ही बघा, नाहीतर मग डायरेक्टली पेपरवर पण तुम्ही 6 इंचाचा राऊंड बनवला तरी चालेल, पण हे इझी पडतं. जरा प्लेट आपली अगदी 6 इंचाची प्रॉपर असली तर आपण यावर डायरेक्टली कटिंग करू शकतो मेजरमेंट टाकून. तर असा राऊंड मी आखून घेतलेला आहे. आता सेम असंच याच्यासाठी मी अस्तर आणि कॅनव्हास कट करून घेणार आहे. तर मी कॅनव्हास, अस्तर आणि फॅब्रिक असं कट करून घेतलं आहे. आता फॅब्रिक हा सरळ ठेवला आहे, त्यावरती अस्तर ठेवलं आहे आणि त्यावरती कॅनव्हास ठेवला आहे. आता हे आपल्याला गोल पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे आणि फक्त एवढा पोर्शन म्हणजे 1 इंचाचा एवढा असा पोर्शन आपल्याला स्टिच नाही करायचा आहे, तो ओपन ठेवायचा आहे. कारण म्हणजे असा त्याचा भाग उघडा ठेवायचा आहे, कारण आपल्याला पलटी करायचा आहे ना, तर पलटी करण्यासाठी आपल्याला हा थोडासा इथला भाग उघडा ठेवायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे जे पलटी करून घेतलं आहे त्याला शिलाई मारून नॉच देऊन आणि जो थोडासा ओपन पोर्शन ठेवला होता त्याला इथून वरून शिलाई दिली आहे. आता हा आपला रेडी झाला आहे हा मधला राऊंड. आता हा आपल्याला पाटा रेडी करायचा आहे. तर मी हे पहा सरळ फॅब्रिक ठेवलं आहे, त्यावरती अस्तर ठेवलं आहे आणि त्यावरती कॅनव्हास ठेवला आहे. तर आपल्याला ह्या तीनही बाजू स्टिच करून घ्यायच्या आहे पाव पाव इंचावरती आणि ही बाजू आपल्याला उघडीच ठेवायची आहे, म्हणजे ओपनच ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला हा पलटी करायला लागेल त्यासाठी. म्हणून या फक्त 3 बाजू आपण आता स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला चौकोन हा आता रेडी झालेला आहे. याला पलटी पण करून घेतलेला आहे मी. तर अशा प्रकारे मी कळ्या जोडून घेतलेल्या आहे. आता ही जी शिलाई दिसती आहे तर यावरती पण आपल्याला एक कापड लावायचं आहे. आता हे पूर्ण जो राऊंड आहे हा सर्कल 4 इंचाचा आहे, तर मी हा 4 इंचाचा राऊंड कट करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला यावरती जोडायचा आहे. हा जोडून झाल्यानंतर यावरती आपल्याला एक लेस लावायची आहे. तर अशा प्रकारे मी लेस पण लावून घेतलेली आहे कापड लावून. तर बघा असं छान समई आसन तयार झालेलं आहे.
तर अशा प्रकारे समई आसन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आहे. तर तुम्हाला हे समई आसन कसं वाटलं याबद्दल मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.